शिवनाथ काळे, आपण बघत आहात श्रेयसराज न्यूज चॅनल. बीड लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने गेवराई येथे पथसंचलन करण्यात आले. यावेळी गेवराईचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जंजाळ साहेब यांच्याशी आपण संवाद साधूयात.
आगामी लोकसभा निवडणूक संबंधाने बीड जिल्ह्यामध्ये 13 मे 2024 रोजी संपूर्ण जिल्ह्यात मतदानाची प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. तसेच या अनुषंगाने बीड जिल्ह्यातील सर्व ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक श्री नंदकुमार ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच उपविभागीय अधिकारी श्री नीरज राजगुरू साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी गेवराई येथे लोकसभा निवडणूकच्या अनुषंगाने पथसंचलन करण्यात आले होते. याकरिता CRPFची अल्फा 41 कंपनी तसेच पोलीस स्टेशनचे अधिकारी श्री प्रवीण कुमार बांगर साहेब तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक होटकर साहेब, लंके साहेब तसेच आम्ही स्वतः व आमचे इतर स्टाफ, अधिकारी, अंमलदार हे हजर होते. तसेच या काळामध्ये लोकसभा निवडणुकीच्या दरम्यानमध्ये आचारसंहितेमध्ये आचारसंहितेचा भंग होऊ नये तसेच कोणत्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्था निर्माण होणार नाही याची दक्षता घ्या म्हणून तसेच या कालावधीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याकरता पथसंचलन करण्यात आलेले होते. आणि आमच्या पोलीस विभागातर्फे सर्वांना आव्हान मतदारांना आव्हान करण्यात येते की सर्वांनी निर्भयपणे आणि बिनधास्त आपले मतदान 13 मे रोजी करायचे आहे.